जयसिंगपुरात मावा गुटखा विक्री सुरूच, जुजबी कारवाईने गुटखा मावा विक्रेते निर्ढावले. जयसिंगपूर येथे पोलिसांच्या आशीर्वादाने पानटपरीवर खुलेआमपणे मावा गुटखा विक्री सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. अनेक वेळा पोलिसांनी जुजबी कारवाई केल्यामुळे गुटखा मावा विक्री करणारे निर्ढावलेले असल्याचं चित्र दिसत आहे.
काही दिवसापूर्वी जिल्हा पोलीस प्रशासनाने शहरामध्ये कारवाई करत गुटखा मावा विक्री बंद पाडली होती. अनेकांवर पोलिसात गुन्हे दाखल केले होते. त्यामुळे गुटखा मावा विक्री करणाऱ्यांवर जरब बसली होती. मात्र सध्या शहरामध्ये अनेक पानटपरीवर खुलेआमपणे मावा गुटखा विक्री सुरू आहे. मावा गुटखा विक्रीमुळे तरुण पिढी व्यसनी बनत चालल्याचं चित्र शहरामध्ये पाहायला मिळत आहे. जयसिंगपूर पोलिसांनी शहरातील मावा गुटखा विक्री तात्काळ बंद करावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.